कोणी म्हणला खेळ काय चाललंय? कोणी परमिशन दिलं तुम्हाला इथं बाहेर आणून हे करायला, कार्यक्रम करायला? कोण आहे इथं मंडळाचा अध्यक्ष? हा, मंडळाचे अध्यक्ष तुम्ही आहे का? हा, त्या असे नाही पाहिजे आम्हाला अध्यक्ष. असे अध्यक्ष कॅन्सल, असे अध्यक्ष पाहिजे. अध्यक्ष बदली. हा, पुढच्या वर्षापासून आता तुमच्याकडे कारभार दिला बरं का? हे असे बाया आणून तुम्ही नाचवता, तुम्हाला शोभतं काय? हा, काय चाललं तुमचे असे नाटक आहे? हा, चांगले चांगले कार्यक्रम ठेवायचे, चांगले चांगले करायचे, भाविक कार्यक्रम ठेवायचे. आता तुम्ही इथं असेल माणसा येऊन माणसाला बाया आणून नाचवता, हे सगळा कारभार याच्या नावाची केस आहे. तुमचं नाव काय आहे? हा, काय नाव आहे? हा, नारायण पाटील. तो डायरेक्ट मी लिहून ठेवलं होतं, नारायण पाटील. हे हा नाही, चहा नका, प्लीज डिस्टर्ब होते बरं का, कार्यक्रमाला ठिकाण तुम्ही. यांच्या नावाची केस आहे. हे रेल्वेचे ड्रायव्हर आहेत, मी रेल्वे पोलीस आहे, रेल्वे ऑफिसर आहे, रेल्वे ड्रायव्हर आहे. काय नाव आहे तुमचं? नारायण नारायण पाटील. बरोबर आहे. तरी म्हणलं पाटील असेच करता बरं का? आपल्या पाटलाला सवयच आहे. तुमच्या नावाची केस आहे. हे रेल्वेमध्ये ड्रायव्हर होते, यांनी एक गाडी चालवली, पाच पन्नास कोंबड्या एका पाण्यात उडवल्या गेल्या, पाच पन्नास कोंबड्या मारल्या. केस आहे यांच्यावर. हे असे कार्यक्रम करता का तुम्ही? आता सकाळी तिकडं ओ साहेब गाडी यायला लागली तुमच्यासाठी, आता गाडी यायला लागली, इथंच बसून ना, गाडी आली की गाडीमध्ये बसून घेऊन जातो. नाही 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 धरून नाही तुम्हाला, गाडी आली तिथं आता ते जमत नाही. असे कामं करता, अशा कोंबड्या बिड्या मारता, रेल्वे चालवता का ड्रायव्हर आहे का कोण तुम्ही? हा, पण माझं चुकलं वाटतं नाही का? हे सगळे टाळकरी दिसायला लागले, भजन दिसायला लागलं, हे चांगले सुंदर असा आवाज आला कानावर. मला चांगलं पखवाज चांगला वाजवणार म्हणून पखवाजाचा पण चांगला आवाज म्हणणारी चांगली मंडळी, भजन मंडळी, माझं चुकलं वाटतं नाही का? अहो, आपण या परपंचामध्ये खूप गुंतलेलो आहे. मला वाटतं माझ्या अंगावरती वर्दी आहे, मी डॉक्टर आहे, इंजिनियर आहे, माझ्या मुलाला सर्व्हिस आहे, माझा बंगला आहे, गाडी आहे, मला कुठल्याच गोष्टीची कमी नाही. अरे पण भाड्या हे भाड्याचं आहे हे लक्षात ठेव. भाड्या हे भाड्याचं आहे लक्षात ठेव. याला कसं उपयोगात आणायचं हे पंढरीच्या वारीमध्ये जाऊन शिक आणि गणपती बाप्पाला जाऊन विचार काय करायचं आणि काय नाही ते. जीवनात येऊन काय करा, त्या पांडुरंगाची भक्ती करा. आपण आलो कशासाठी हे अगोदर स्वतःच्या मनाला विचारा, आपण आलो कशासाठी ते. अरे ज्यासाठी आलो ते कर. हा बसला उगाच माझ्या गाडी बंगला, माझा पोरगा इंजिनियर, माझा पोरगा डॉक्टर, मी पोलीस, मी मला कोणाच गोष्टीची कमी नाही, माझा त्या गावला प्लॉट आहे, या गावला प्लॉट आहे. अरे काय तुझं सगळं इथंच राहणार आहे. किती जरी दोन लाखाचा जरी बाथरूम बांधला तरी तुझी आंघोळ बाहेर त्या पोत्यावर आहे, पोत्यावर. तुझी आंघोळ त्या बाथरूमात नाही, तुला बाथरूमात कोणी घेतच नाही एकदा गेल्याच्या नंतर. शेवटची आंघोळ तुझी बाहेर आहे. म्हणून आपण काय करायला लागलो? तू म्हणशील माझं माझं, तू म्हणशील माझं माझं, श्री कबाड हेच वध, इथं काही नाही र तुझं वैसावध गा, इथं काही नाही र तुझं वैसावध गा, इथं काही नाही र तुझं वैसावध गा, इथं काही नाही र तुझं वैसावध गा. आपण काय करतो? हे माझं, ते माझं, मुलगा माझा, पत्नी माझी, हे माझं, आपलं काहीच नाही. इथं एकटं येणे आणि एकटं जाणे. जसं आपण आलो तसंच जावं लागतं. सगळे कपडे सुद्धा इथे ठेवावं लागतं, सगळी इस्टेट. फक्त तो रुपया जो लावतात ना आपल्या कंपाळाला, तो रुपया सुद्धा तिथं त्या हिसाबाच्या ठिकाणी सोडून टाकावा लागतो. तो पण सुद्धा येत नाही. अहो करतुडा नाही आपल्या ठेवत करतुडा, मग काय आपल्या इथं? तू म्हणशील हत्ती घोडा, तू म्हणशील हत्ती घोडा, संसार सगळा थोडा. तू म्हणशील हत्ती घोडा, संसार सगळा थोडा, देह पाण्याचा बुडबुडा वैसावध गा, देह पाण्याचा बुडबुडा वैसावध गा, देह पाण्याचा बुडबुडा वैसावध गा, देह पाण्याचा बुडबुडा वैसावध गा. आपण काय म्हणतो? हत्ती घोडा म्हणलेले आहे. गाडी, मोटार, बंगला सगळं काही आपलं आहे आणि सगळं आपलं आपलं करतो. तू म्हणशील बाईल बाई, तरी ते इथेच राही, तुझ्या संग येणार काही वैसावध गा, तुझ्या संग येणार काही वैसावध गा.
तुझ्या संग येणार काही होय सावधाना, तुझ्या संग येणार काही होय सावधाना. हो, बस झालं, बस. कार्यक्रम बंद. कार्यक्रम बंद म्हणजे बंद का? या एरियाला पहिल्या तिकडचं सगळे लोक याच्याकडे लक्ष लावतात, कार्यक्रमाला डिस्टर्ब होतो. पहिल्यांदा तिकडे काढून द्या याला, पहिल्यांदा तिकडे बाहेर काढून द्या त्याला. त्याच्यानंतर कार्यक्रम होईल, त्याचा कार्यक्रम आम्ही बंद करतो. जा रे बाबा तिकडे जा. ते दिसलं होतं मला त्या याच्या याच्यावर बस स्टँडवर. ते कसं आलंय? ए बाबा, अरे शंभर कुणीकड काय कुणीकड, हा बस म्हणा तिला. माणसं घाबरतील ना तुला. आमच्या कार्यक्रमाला कार्यक्रमाच्या जागेत चाललाय तर मध्ये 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 बस तिला. दंडा बघितला का? पोलिसाचा दंड आहे. हा बस, अरे बस ना. तिथे शिव्या द्यायला लागलं. बस ना मग तिथं. हा, अरे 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 काय झालं, काय झालं रे? अरे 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 काय झालं काय? अरे उठ बाबा, काय झालं काय झालं सांग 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 सांग. काय केलं बाबा, काय केलं रे? अरे अरे जरा जरा सांग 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 जरा, रडून सांगू नको. अरे रडून सांगू नको रे बाबा, रडून सांगू नको. हा
आता आबा ये ये बोटे ये आता ये रे.
हा कोणते? अरे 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 काय केलं काय रे?
ये आता ये ये ना.
अरे काय?
आता जा आता मुई ये दी ये आता ये बटन दे ये आता ये रे
हा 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 ए गावडा पुरो. हा अरे
तुका आय I I
हा हा हे गणपती बाप्पा आहे.
ये आता
चांगले आरत्या होतात, भजनं होतात, चांगले कीर्तनाचे कार्यक्रम होतात, चांगले चांगले कार्यक्रम होतात तिथं. असं नाही पाहिजे.
ये आता.
हा
आता जा याची आता झिंग झिंग झिंगा.
हा हा. अरे बाप रे, भजन चालू आहे इथं.
या जा
झिंगझिंग या झिंगण नाही.
आता शांताबाई.
अरे बाप रे, शांताबाई पाहिजे ना ते.
या दादा आता या.
हा. अरे बाप रे, हे तर तमाशा म्हणून लागला, तमाशा पाहिजे म्हणून.
अरे मुका झालो वाच्या गेली न मुका झालो वाच्या गेली. अरे मुका झालो वाच्या गेली न मुका झालो वाच्या गेली. झालो वाच्या गेली न मुका झालो वाच्या गेली. अरे मुका झालो वाच्या गेली न मुका झालो वाच्या गेली. का मुका झाला?
का मुका झाला?
मी काही साधा होतो का?
कसा होता?
अरे गावात जर कोणा एक मंडळ चालू केलं तर एका मंडळाचे दोन मंडळ कसे होतील हे प्रयत्न जास्त केले.
याला मंडळाचा अध्यक्ष करू म्हणजे बरोबर मंडळ चालवते.
अरे एवढंच नाही, बऱ्याच मुलीच्या सोयरिका मोडल्या पठ्ठ्यानं.
हा. ए बाबू, याला चहा प्या नेऊ नका रे मावशो, सोडली का मोडाले.
एवढंच नाही, नालीनं जाणारं पाणी रस्त्याहून काढलं.
यावर्षी सरपंच करा आला म्हणजे बरोबर तुमच्याकडे नाल्या बरोबर.
साधा होतो का?
कसा होता?
व तो पंडित महाज्ञानी, दश ग्रंथ षडशास्त्र पुराणी, सदाचारी वेद मुखोद्गत वाणी, सर्वामध्ये झाली रे सर्व.
हो हो, वा वा.
चार वेद, सहा शास्त्र आणि अठरा पुराण हे माझ्या मुखोद्गत होते.
हा बर, वा रे वा.
अभिमान झाला, कारण कोणाले कशाचा, कोणाला सत्तेचा, कोणाले रूपाचा, कोणाले गुणाचा, कोणाले कशाचा, कोणाले रावणाले झाला होता.
हो.
तुम्ही आम्ही कोण्या झाडाचा पाला हो. रावण सरी की शूर की मुंडी,
जमीन में घुस गई भर जिंदगी का नाश हो, आखिर बात फंस गई.
तुम्ही आम्ही कोण्या झाडाचा पाला.
बरोबर.
अरे एवढंच नाही, ज्ञानोबरायाच्या दरबारात चौदाशे वर्ष जगणारा चांगदेव
हो
वाघावर बसून आला, हातात सापाचा चाबूक आहे, निघाला आळंदीच्या दिशेने.
हो. हो
आळंदीच्या जवळजवळ आला. ही भावंड बसलेली होती निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई.
बर.
ती पाच वर्षाची मुक्ताबाई म्हणते, ज्ञानदादा हा चौदाशे जगला पण पोराच्या पोरा.
हा बर. अरे अरे, कारण अभिमान
काय केलं ज्ञानेश्वर महाराजांनी? जसा तो आळंदीत आला रे आला, जसा ज्ञानोबरायाच्या जवळ आला, ही भावंड कुठं बसेल होती? चालविली जळ भिंती हरली सांग याची भ्रांती. मोक्ष मार्गी जातासाठी ज्ञानोबा माझा.
एवढंच नाही, नामदेव महाराजांनी सुद्धा काही तिथं आलते, हे संत होते. आल्यानंतर नामदेव महाराजांना ते सहन झालं नाही. नामदेव महाराजांनी स्वतः मंदिर फिरवलं. हे ताकद आपल्या विदर्भामध्ये असणारे संत. तुम्ही गजानन महाराज शेगाव, गजानन महाराज साधे होते काय? वाहिलेल्या झाडाले पालवी फोडली, कोरड्या इरीले पाणी लावलं.
हो. हो.
आपण ज्याच्या बोरवर चाललो त्याचे बोर आटून राहिले आपल्या पायात.
अरे अरे दुर्दैवी आहे.
या गजानन महाराजाच्या दरबारात ब्रह्मगिरी नावाचा गोसाई आलता आणि त्याला अभिमान झाला. काय केलं गजानन महाराजांनी? माणसाला दिंडीत कोणी नेईल पण पशुला सुद्धा नेणार. दोन हजार अठराला ज्यावेळेस दिंडी सोहळा शेगाव निघाला, अकोल्यात आला, बाळापूर पातूर मालेगाव शिरपूर रिसोड मार्गे जसा मराठवाड्यात आला रे आला, हरिण नावाचा प्राणी गजानन महाराजाच्या दिंडीत आला आणि पंढरपूर पर्यंत पायी गेला.
बर. हा. बर. हा.
हे ताकद गजानन महाराज. दोन हजार तेवीस ला एक स्वान गजानन महाराजाच्या दिंडीत आला, पंढरपूर पासून तर शेगाव पर्यंत आला. ज्यावेळेस शेवटची विनवणी झाली त्यावेळेस कुत्र्यानं आपला देह गजानन महाराजाच्या चरणी विलीन केला. तुम्हाला कितीतरी सांगता येईल गजानन महाराजांना. काय केलं गजानन महाराजांनी मग? पेटविले.
कविले त्या अंगणी वाचून दिलं विष, केला ब्रह्मगिरीचा गर्वाचा नाश.
जय जय
गणराया जय जय सात्विक स्वरूपा स्वामी गणराया, अवतारवासी तू गणगुण राया, जय जय गणराया.
तुम्हाला कितीतरी अमेरिकन विक्रम पंडित आले, कोणीतरी सांगितलं तुम्हाला सुख शांती समाधान पाहिजे असेल तर भारत देशात या. भारत खंडे नर्मदे प्राप्ती तेथपरम भाग्याची संपत्ती, त्याच्यात महाराष्ट्रात या. आणि महाराष्ट्रातून विदर्भात आले आणि विदर्भातून कारंजा लाडला आले.
हो.
तिथं गुरु गुरु मंदिर आहे, गुरुचरित्राचं पारायण केलं, दोन दिवस राहिले.
पण उदासल्यावानी होती. कोणतरी सांगितलं तिथं बाबा तुम्हाला सुख शांती समाधान रिद्धी सिद्धी जर झाडू मारणारी पाहायची असेल तर तुम्ही शेगावले जा. आले शेगाव, चांगली रूम केली अशी. दोन तीन दिवस कुठं निघून गेले काही पत्ता नाही. तिथली अवस्था व्यवस्था पाहून मन भरावून गेलं. कुठं कचरा दिसत नाही, आवाज दिसत नाही, मन भरावून गेलं. दोन तीन दिवस सहज निघून गेलो. सकाळी दर्शन, संध्याकाळी दर्शन, ते आनंद सागर पाहणं, हे पाहणं, ते पाहणं. रात्री चौथ्या दिवशी चार वाजता एक स्वप्न पडलं. हातात एक काठी आहे, डोक्याले फेटा आहे, गुडघ्यावर ढोकर धोतर आहे आणि बांडी सांगाट आहे. असा एक मथारा आला स्वप्नात आला. त्याने सांगितलं बाबा तुझ्या विहिरीला भरपूर पाणी आहे, आज तू अनेक परिसर ओले केले, पण आज हाय परिसर ओला करायची गरज आहे. निघून गेले. त्याला लगेच जाग आली. पाहते तर आपल्याला असं स्वप्न पडत नाही, काय असं, कारण आपल्या इकडे दिवस निघतो आणि अमेरिकेत दिवस मावळतो. त्यानं लगेच फोन केला त्याच्या मित्राला, म्हणले दादा असं असं झालं रे, काय असं? त्यानं लगेच पाहिलं, म्हणजे तिथं तरी काही ते अडचण आहे म्हणजे थोडी पैशाची, असं का म्हणे, आणि तुझ्याकडे आहे आणि तुझी वृत्ती सुद्धा ती आहे द्यायची, कोणाच्या स्वप्नात नाही ती वृत्ती आहे, असं का म्हणे, तिथं तू इच्छा असेल तर तू देऊ शकतो. बरं, आपला सकाळीच आपला आंघोळ बिंघोळ केली, गजानन महाराजचं दर्शन घेतलं, मंदिरात गेला आणि पहिली झाडझूड चालू होती. त्या झाडझुडीत त्या सेवाधाऱ्याला विचारून राहिला, म्हणे बाबा या संस्थांचे अध्यक्ष कुठे आहे? बोलायलाच तयार नाही कोणी. त्या परिसरात सर्व पिंजून काढलं, कोणी सांगत. भक्तनिवास एकवर गेले, तिथे विचारलं, तिथेही कोणच सांगितलं नाही. भक्तनिवास दोनला विचारलं, तिथेही सांगितलं नाही. तीनला विचारलं, चारला विचारलं, पाचला विचारलं, सहाला विचारलं, कंटाळला. तिथं लक्झरीत बसला आणि आनंद सागरला गेला, त्या परिसरात विचारून राहिला, तिथेही कोण सांगितलं नाही. आनंद विसाव्यावर आला, तिथे विचारून राहिला, तिथेही कोण सांगितलं नाही. संध्याकाळ होऊन होऊन राहिलं, पोटात अन्नाचा कण नाही, पाणी नाही, काही नाही. रात्री नऊ साडेनऊ वाजले, इकडे भक्तनिवास वारकऱ्यावर आला, तिथे विचारून आला, कोणी सांगत नाही. ज्याच्या अन्न नाही पाणी नाही, पायी चालणारा माणूस आला आणि अंतकरणातून आर्त केली गजानन महाराज आले. तुम्ही साक्षात गजानन महाराज असाल तर उद्या सकाळी नऊ वाजेपर्यंत या संस्थांचे अध्यक्ष दाखवा, नाही तर मी आता तुमच्या संस्थांचं पाणी सुद्धा घेणार नाही, अन्न सेवन करणार नाही. उद्या सकाळी उठल्याबरोबर आंघोळ करीन, तुमचं दर्शन घेईन, मंदिराला एकशे आठ प्रदक्षिणा मारीन आणि निघून जाईल. झोपला तसा सकाळी पाच वाजता उठला, आंघोळ बिंघोळ केली, गजानन महाराजचं दर्शन घेतलं आणि मंदिराला एकशे आठ प्रदक्षिणा मारली. घड्याळात पाहिलं सात साडेसात झाले. पहिली झाडझूड झाली होती, दुसरी झाडझूड चालू होती. सेवाधारी भेटला, गुरुवार दिवस होता. त्या सेवाधाऱ्याला उभं केलं, म्हणजे बाबा या संस्थांचे अध्यक्ष कुठं आहे? त्यानं त्याच्या चेहऱ्याकडे भाव पाहिले, त्यानं सांगितलं बाबा या खुर्चीवर जे नऊ वाजता येऊन बसतील म्हणजे ते या संस्थांचे अध्यक्ष असतील.
गणित साडेसात वाजले, एक एक मिनिट एका एका दिवसासारखा झाला. पावणे आठ झाले, आठ झाले, आठ वाजून दहा मिनिटं झाले, आठ वाजून वीस मिनिटं झाले, आठ वाजून तीस मिनिटं झाले, आठ वाजून चाळीस मिनिटं झाले, आठ वाजून पन्नास मिनिटं झाले आणि आठ वाजून पंचावन्न मिनिटांनी स्वर्गीय शिवशंकर भाऊ पाटील त्या खुर्चीवर येऊन बसले. जसे बसले तसा हात धावत गेला आणि भाऊचे पाय धरले. ते म्हणे बाबा तुला दर्शन घ्यायचं असेल तर मंदिरात बाबा आहे गजानन बाबा, त्याचं दर्शन घे. मी सेवक आहे, मी सेवाधारी आहे, तुला काय अडचण आहे एवढं सांग. पैसे नाही जाय पैसे म्हणे अडचण काहीच नाही, सर्व व्यवस्था बरोबर आहे. म्हणे मला देणगी द्यायची आहे. म्हणे तुला देणगी द्यायची आहे तर हे काउंटर आहे म्हणे, हे बरी हे तीन चार लोक जे आहेत म्हणे काउंटरचे, या काउंटरवर जा देणगी दे. ते म्हणे या काउंटरवर माझी देणगी कोणी स्वीकारत
नाही.
म्हणे तुला किती द्यायचे आहे? त्याने बसवलं, सेवाधाऱ्याला बोलावलं, त्याला पाणी पाणी बोलावलं, पाणी दिलं, चहा पाजला. त्यावेळी भाऊ विचारून आले, म्हणजे तुला किती देणगी द्यायची? भाऊले वाटलं देऊन देऊन देईल किती, दहा लाख, वीस लाख, पंचवीस लाख, याच्यापेक्षा काय देणार आहे? एक कोटी देईल, याच्यापेक्षा देऊन काय देणार आहे? तरी शेजारी होते. म्हणे तुला किती देणगी द्यायची आहे? असं करता करता भाऊंचा त्याचा सव्वा पाच मिनिटं सहज नेऊन गेले. आणि शेवटी विक्रम पंडितांनी सांगितलं मला सातशे कोटी रुपये द्यायचे आहेत. किती?
सातशे कोटी.
भाऊंनी हात जोडले, म्हणे आम्हाला एवढ्या पैशाची गरज
नाही,
आम्हाला फक्त सत्तर कोटीची गरज आहे, ते तुम्ही वापस घेसाल तर द्या, नाही तर तुमचा रुपये पाहिजे सातशे कोटीतले सत्तर कोटी घेतले, सहाशे तीस कोटी वापस करणारा जगाच्या पाठीवरला संस्थांचा अध्यक्ष असेल ते फक्त आणि फक्त शिवशंकर भाऊ.
नाही.
आजही महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदायाची पताका जर उंच असेल त्याला फक्त आणि फक्त गजानन महाराज शेगाव संस्थान आहे. कारण प्रत्येक गावात दहा टाळ, एक वीणा, एक मृदंग, महिला मंडळीले वेगळं, पुरुष मंडळीले वेगळं. का तुम्ही भजन करा, जो भजनात आनंद आहे हा दुसरा कुठं आनंद समाधान आहे, शांती आहे.
नाही.
आणि या गजानन महाराजाच्या दरबारात हा ब्रह्मगिरी नावाचा. मग अभिमान जाण्याकरता काही आहे का? आहे. आपण पंढरपूरला जातो, चंद्रभागेचं स्नान करतो आषाढीच्या वारीला, पांडुरंगाचं दर्शन करतो आणि घराकडे निघतो. मग काय करतात लोक पंढरपूरला जाताना? आपण काय करतात लोक पंढरपूर घराकडे निघाल्यावर आषाढ संपली द्वादशीले घराकडे निघायच्या वक्ती पाया पडे जन एकमेका, पाया पडे जन एकमेका, पंढरीची लोका आई अभिमान, पंढरीची लोका आई अभिमान, पाया पडेल पाया पडेल. कोण्या धर्माचा नाही, कोण्या पंथाचा विचार करत
नाही.
मग लोक येतात, त्यांना नाही जमलं. मारोतराव विठ्ठलराव भाऊ किती या दादानं या मुक्याले पाहून दवाखान्यात जायासाठी दिले शंभर रुपये आणून. ज्याचा बाप पुण्यवान त्याचा लेक करते दान, ज्याचा बाप पुण्यवान त्याचा लेक करते दान,
त्याचा बाप पुण्यवान, त्याचा लेक करे दान.
ज्याचा बाप पुण्यवान त्याचा लेक करते दान.
पुण्यवान, त्याचा बाप पुण्यवान, त्याचा लेका करे दान.
बळीराम दादा आगे या दादानं केलं एकावन्न रुपयाचं दान द्यायचं अंतकरण गेलं भरून या मुक्याला दवाखान्यात जा म्हणते घेऊन, त्यांनाही नाही जमलं. पंढरपूरून आपण घरी आलो. आता कालचा झालेला पोळा, पोळ्याच्या दिवशी बैल पारावर गेले आणि पारावरून घरी आले की एक आपल्या खेडे भागात पद्धत आहे दर्शनाले जायची. तुमच्या भागात आहे का नाही?